नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता मालिका 7 वर्षांचा लीप घेणार आहे आणि आता या 7 वर्षात मालिकेत आता सगळ्याच गोष्टी बदलून जाणार आहेत. अश्विन आता प्रियाच्या बोलण्यात अडकून पूर्णपणे अर्जुन सायलीच्या विरोधात गेलेला असतो. तर अखेर 7 वर्षानंतर प्रिया सुद्धा जेलमधून बाहेर आलेली असते आणि तिला सुद्धा जेलमध्ये पाठवण्यासाठी अर्जुन सायलीचा बदला घ्यायचा असतो. त्याचमुळे प्रिया आता महिपत साक्षीसोबत मिळून मोठ्या कारस्थानाला साथ देते. तर या लोकांनी आता अर्जुनचा मोठा अपघात करायचं ठरवलेलं असतं आणि यात ते सक्सेसफुलही होतात. खऱ्या अर्जुनला ते आता एका ठिकाणी डांबून ठेवतात आणि त्या जागी आता ते एका खोट्या अर्जुनला सुभेदारांच्या घरात पाठवतात. खरं तर तो हुबेहूब अर्जुनसारखा दिसत असतो, पण तो मात्र अर्जुन नसतो आणि तो बहिरुपे अर्जुन आता पुन्हा एकदा प्रियाला घरात घेऊन येतो. तर आता अर्जुनच प्रियाला घरात आणल्यामुळे कोणीही काही बोलत नसतं. तर प्रिया जे काही सांगेल तेच आता तो अर्जुन करत असतो आणि तो आता सायलीला त्रास देऊ लागतो. तर मित्रांनो, अर्जुनच्या बदल्यात वागण्यामुळे सायलीला पुढे जाऊन कळते की आपले अर्जुन सर नाहीयेत. त्यामुळे आता सायली खऱ्या अर्जुनला शोधण्यासाठी घराबाहेर पडते. तर लवकरच हा ट्विस्ट आता मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती उत्सुक आहात हा ट्विस्ट पाहायला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.